आपण पूर्वीचा इतिहास बघितला असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे काही माहिती मिळाली असेल. त्याच्यामध्ये अनेकसे बरेचसे लोकं पण होतात, राक्षस होतात, देव पण होतात आणि त्याच्यामध्ये काही राजे पण होतात. आणि असे जे राजे होतात ना, आणि बरेचसे त्याच्यामध्ये इन्सान पण होतात आणि असे काही खराब पण होतात. आणि व्हिडिओवर चालू करण्या अगोदर आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा आणि एक कमेंट जरूर करा. आणि तसं जर बघितलं ना, जे पूर्वी जे होतं आहे आणि त्या टायमाला जे होतं आहे त्या टायमाला आज बी तेच आहे. जसं त्या टायमामध्ये देव होतात आणि ह्या टायमातसुद्धा देव आहे. त्या टायमात राक्षस होतात, ह्या ह्या वेळेस पण राक्षस आहे. आणि त्यावेळेसच्या राक्षसाला काय होतं आहे, आपण बघितलं असेल की आता एखाद्या पिक्चरवर म्हणा किंवा एखाद्या मोबाईलवर म्हणा की त्याला काय दावायचं, आपल्याला शिंगं दावायची, दाते दावायचे. त्या टायमातले राक्षस असे होते. आणि आजच्या जे काळातले राक्षस आहे त्यांना मात्र शिंगं नाही, त्यांना शिंगं नसतात. आणि त्या टायमातले जे डाकू होतात ते आज पण तेच डाकू आहे. आणि मात्र त्या डाकूला काय होतं आहे, त्यांच्याकडं त्यांनी काळे कपडे घालायचे, त्यांना घोड्यावर स्वार करायचे. आणि आता ह्या टायमात हे ज्या टायमातले डाकू आहे त्यांना काय असते, ढवळे कपडे, मोटरसायकल, म्हणजे यांचा व्यवसाय हा आहे. आणि ज्या टायमातले जे राजे होतात आणि त्या राजांनी काही काय केलं आहे आणि बरेचसे जनतेला लुबाडून जे राज्य त्यांना जमा केलं, अशातून ते राज्य मोठे झाले. आणि त्यांनी काय केलं, जनतेचा वापर केला आणि जनतेला एवढं घाण्यात पिळून त्यांचं तेल काढेपर्यंत त्यांना त्रास दिला. आणि त्यांची जेवढी इस्टेट होती त्यांना भूमिहीन करून ठेवलं, म्हणजे त्या टायमातले राजे. आणि आजच्या युगातले पण तेच राजे. आणि बघा तुम्ही आजच्या याच्यामध्ये पण आपल्या आता जे कलियुगामध्ये ना आतासुद्धा राजे आहे आणि ते सुद्धा त्यांच्या आधारेच कामं करतात. ते पण जनतेला एवढं पिळून खातात ना की जनतेचं त्यांना सर्व असं भंगून टाकलं जनतेला. जे जे राज्य होत आले त्यांनी त्यांनी असं बरेचसे राज्य झालेले आहे आणि त्यांना जनतेचं काय सेवा केली काय सेवा नाही हे पूर्ण जनतेला माहीत आहे. आणि आपण बघतोय जे पूर्वीचे राजे होते आणि ज्यांना जेवढं जनतेला खाल्लं आणि जेवढं जनतेला त्रास दिला आहे त्या राजाकडं आज बी सुद्धा त्यांचं नामनिशाण मिटलेलं आहे. आणि एवढं झालं होतं की त्यांचं एवढं पाप वाढलं होतं की जनतेला त्यांना लुबडू लुबडू म्हणजे असं राज्यच त्यांनी जमा केलं होतं. आणि त्यांना काय होतं, देवाचे जे घाला असतो ना तो जे पाप असतं ते त्यांना कुठंतरी फेडावं लागतं आहे. आणि तसंच होतं, ज्या राज्यांनी जेवढं पाप केलं होतं त्यांनाही ना शेवटी शेवटी त्यांना पुत्र पुत्र करता करता त्यांना पुत्रसुद्धा मिळालं नाही. आणि शेवटी जे ज्यांचं राज्य होतं त्यांना लोकांच्या स्वाधीन केलं गेलं.
आणि ज्यांनी ज्यांनी ज्याच्या मुलाबाळाच्या ताटातलं काढून खाल्लं ना, त्यांनासुद्धा संतती प्राप्त झाली नाही, हे लक्षात ठेवा. आणि ह्योच तोच टाईम, आज बी तोच टाईम आहे. आणि ह्या टायमामध्ये जो कधी एखाद्या माणसावर अन्याय करेल ना, एखाद्याची इस्टेट बरबाद करत झाला, एखाद्याचे तुम्ही बरेचसे आता कशा कशातून खाण्याचे प्रकार आहे, एखादा अंधश्रद्धेतून बरबाद करतो आणि जेवढा त्यांना बरबाद केला ना, तेवढा त्या माणसाच्या असं ज्यांनी एवढं कष्ट करून ते आपल्या मुलाबाळाच्या तोंडातून काढून त्यांना भरतात आणि जे व्यक्ती त्या माणसाला बरबाद करतोय त्या माणसाची एवढी कळकळाट लागतात त्यांना, त्यांनासुद्धा मुलाबाळापासून वंचित राहावं लागतं. कारण कसं आहे, देवाचा घाला हा कुठं चुकत नाही. त्याला आहे ना संतती होऊ शकत नाही आणि संतती झाली ना ती कधी न कधी त्याची संतती ती जगू बी शकत नाही, याचं लक्षात ठेवा. उदाहरणार्थ आहे, आणि ज्या व्यक्तीची तुम्ही जर कष्ट घेत असेल आणि त्यांना बरबाद जर केला असेल आणि एखाद्याच्या जायदादीवर तुम्ही इस्टेटीवर डोळा ठेवला असेल, त्यांची इस्टेट बरबाद केली असेल, असे बरेचसे या जगामध्ये लोक आहे. आणि जो माणसाची आपली एखादी वस्तू जर आपण एखादी गेली, एखाद्यानं आपल्याकडून हिरावून जर घेतली ना, तो एवढा कळकळ करतो, त्याची लेकरं एवढी कळकळ करते, कारण त्याचं स्वतःच्या लेकराच्या अन्नातून दिलेलं असतं ते. आणि ते एवढं करूनसुद्धा त्यांना त्यांची काही वाटत नाही की लोकांच्या लेकराचं आपण कसं खावं आणि लोकांच्या इस्टेटीवर कसा ताबा करावं, हे त्यांनासुद्धा वाटत नाही. आणि एक दिवस असा टाईम येतो त्यांच्यावर, तर एवढं पापाचं ओझं झालेलं असतं, त्यांचा एवढा घडा भरलेला असतो. एक दिवसाला त्यांचं आहे ना, त्यांचे स्वतःचं असं असे अवलादसुद्धा होऊ शकत नाही त्यांना. आणि ज्यांना जर अवलाद असली ना, त्याची अवलादसुद्धा जगू शकत नाही, एवढं त्यांना पाप केलेलं असतं. कारण जो दुसऱ्याच्या लेकराच्या जर असं तोंडातून काढून जर खात असेल ना, त्याच्या इष्टतीवर जर त्याचा डोळा असेल ना, त्याच्या माणसाचं कधीही बरं होऊ शकणार नाही. कारण जे व्यक्ती कळकळ करतो, असं शरीरातून कळकळ करत असेल, त्या व्यक्तीचं कसं असा जेवढा श्राप लागू शकतो, शाप लागू शकतो, तर कधीही असं त्याला देव बी पुसू शकत नाही त्या सापाला. कारण तो श्राप जो असतो ना, देवाकडं बी त्यांचा असं पुसण्याचा मार्गसुद्धा नसतो. आणि असे बरेचसे माझ्या डोळ्यासमोरचे असे घटना घडलेलं आहे की ज्या लोकांनी ज्या लोकांना खाल्लं, त्यांची त्यांना जेवढे असे कळकळाट लागला, त्या लोकांना आहे ना शेवटी असं अन्न करता करता अन्न मिळालं नाही. बघा एवढी हाल झाली त्यांची. पण त्यांनी काय केलं, स्वतःचे हाल न बघता दुसऱ्याचे हाल केले. आणि शेवटी काय झालं, त्यांना पोटी पुत्रसुद्धा नाही राहिलं. आणि स्वतःचं तर बघाच पोटीपुत्राचं, पण स्वतः त्यांची जिंदगीसुद्धा बरबाद झाली. आणि जे रिअल कंडिशन असं आहे ना की असे बरेचसे लोक या जगामध्ये की आपण दुसऱ्याच्या याच्यावर जगाचं. आणि काय होतं, अरे तुम्ही व्यवसाय करा, तुम्ही धंदा करा, तुम्हाला बरेच मार्ग दिलेले आहे.
तुम्ही व्यवसाय करण्याची, तुम्ही त्याच्यातून कमाई करा. फक्त कोणाला लुबाडून जर तुम्ही कमाई करत असाल ना, ती कुठंतरी तुम्हाला एक दिवस फेडावं लागणार आहे. आणि काही काय पब्लिक काय म्हणतात की नाही नाही, काय पाप केलं ना, कुठं कोणाला पाप फेडावं लागतं, कोण बघतं वरती आणि कोणा फेडला आतापर्यंत. नाही, ते तसं नाही. तुम्ही बघा, थोडा वेळ द्या. काय होतं, एखाद्या वेळेस आहे ना, कोणाची जरी टायमिंग आहे ना लवकर भरून निघते आणि कोणाची टायमिंग आहे थोडे उशीर असते. आणि शक्यतो कोणी कोणाला फसू नका, कारण कोणी कोणाला फसू नका, कोणाच्या इष्टीवर डाव ठेवू नका, कोणाच्या वाईट नजरेनं कोणाकडं बघू नका. आणि जर एवढं जर आपण जर केलं ना, तुम्हाला कुठंही कोणताही तुम्हाला असा श्राप लागू शकत नाही. कारण ते काय होतं, आपण जर कोणाच्या इष्टीवर आपण डोळा ठेवला, कोणाची इष्ट लुबडली, तर त्याच्या लेकराबाळाचा आपण तो घास हिरावल्यासारखा होतो, लक्षात ठेवा. आणि कुठंतरी त्यांचं अंतःकरण एवढा जळतोय ना की तो आपल्याला एवढा श्राप देऊन जातो आहे की त्यांचं कधीच ते आणि तो काय श्राप देईल ते आपण सांगू शकत नाही. आणि असे बरेचसे प्रकरण आहे की काय आता कुठं कुठं अशा घटना घडतात ना की भावाना भावालाच गिळल्यासारखं झालं आहे. कारण त्यांची इष्ट असते आणि एखाद्या वेळेस भावाची इष्ट एखाद्या भावाच्या नावावर जर असली, तो काय करतो, शेवटी शेवटी त्यांचे जी जमीन असते ना ती त्यांना द्यायला नाकबूल होतो, कारण त्याची तेवढी ती त्याची इमानदारी तेवढी कायम नसते. आणि त्यासाठी आपण काय करा, आपण जसं स्वतःचं आपलं जे स्वतःचं पोटचं लेकरू असलं तसं दुसऱ्याचं समजा आणि त्या उद्देशानं आपण जसं जगतो आहे तसं दुसऱ्याला जगू द्या. आणि जे त्या काळातले जे राक्षस होते ना, आज बी हेच राक्षस आहे. ज्या काळात राजे होते आज बी तेच राजे आहे. ज्या काय टायमामध्ये जे डाकू होते ना, आज बी तेच डाकू आहे. फक्त बदल एवढाच झाला आहे की त्यांचा फक्त पोशाख बदलला आहे. धन्यवाद मित्र. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.